सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजीचे एक पत्र आहे. या पत्राचा विषय आहे, राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा व वर्गस्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे स्टुडंट क्लब स्थापन करण्याबाबतचा हे पत्र आहे. तर या पत्रानुसार आपल्याला आता इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, त्यासाठी काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थी समूहासाठी नक्की कोणते विषय आहेत त्या विषयांची आपण सविस्तर माहिती पाहिली होती. जवळपास आपल्याला माहीत आहे 34 विषय दिलेले आहेत आणि 34 विषयाचे आपल्याला विद्यार्थी समूह तयार करायचे आहेत. तर आता हे विद्यार्थी समूह तयार करण्यापूर्वी आपल्याला काही सूचनांचं पालन करणं गरजेचं आहे. तर त्या सूचना कोणत्या आहेत ते आता आपण समजून घेऊया. आता पहा, विद्यार्थी समूह मार्गदर्शक सूचना आपल्याला काही समजून घ्यायच्या. शाळा आणि वर्गस्तरावर आपल्याला विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, त्यासाठीच्या मार्गदर्शक सूचना आहेत. यामध्ये पहिली आहे, प्रत्येक शाळेत मुख्याध्यापक व शिक्षक यांनी विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडावेत, तसेच उपक्रमाची पुनरावृत्ती टाळायची आहे. प्रत्येक शाळेमध्ये मुख्याध्यापक शिक्षकांनी विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, ते शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत पाहिजेत. त्यासाठी आपल्याला वेगवेगळे उपक्रम देखील घ्यायचे आहेत, उपक्रमाची पुनरावृत्ती टाळायची आहे. दुसरा आहे, समूहासाठीच्या मार्गदर्शिकेत वहीत केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे. तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कारवाई देखील करायची आहे. तिसरा आहे, समूहाची निवड करताना स्थानिक विविधता, वैशिष्ट्ये, उपलब्धता, गरजा, शाळा, वर्गाची विद्यार्थी संख्या याचा देखील प्राधान्याने आपल्याला काय करायचं आहे, विचार करायचा आहे. चार, समूहामध्ये विद्यार्थ्याची निवड करताना विद्यार्थ्याची आवड, कौशल्य, व्यक्तिमत्व विकासाच्या गरजा देखील आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. तसेच सदर समूह निवडीबाबत त्यांना ताण येणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयनासाठी आवश्यकतेनुसार मासिक, द्विमासिक, त्रैमासिक, सहामासिक, वार्षिक बैठक देखील घेणे बंधनकारक असणार आहे. सहा, वर्गातील कोणत्याही विद्यार्थ्याला क्षमतेनुसार एकापेक्षा अधिक समूहात सहभागी करून घेता येणार आहे आपल्याला. तसेच समूहाद्वारे आयोजित करायचे उपक्रम निवडण्याची लवचिकता मुख्याध्यापकास असणार आहे. 8, शालेय विषयाशी पूरक अशा अधिकाधिक समूहाची शाळा व वर्गस्तरावर आपल्याला काय करायचे आहे, स्थापना करायची आहे. 9, वर्गाचा स्तर, वयोगट, समूहाचे उद्देश विचारात घेऊन शाळा व वर्ग पातळीवर समूहाची स्थापना करावी व समूहाचा मार्गदर्शक आणि सुलभक म्हणून संबंधित शिक्षकांनी जबाबदारी पार पाडायची आहे. 10, शाळा व वर्ग स्तरावर स्थापन केलेल्या समूहाचे योग्य समन्वय मुख्याध्यापकांनी करायचे आहे. 11, मुख्याध्यापकांनी समूह स्थापना व कार्यान्वयनाचा अहवाल गट शिक्षणाधिकारी यांना सादर करायचा आहे. 12, सर्व गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख यांनी विद्यार्थी समूहाचे सतत मार्गदर्शन, पर्यवेक्षण आणि संनियंत्रण करायचं आहे. 13, प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक आणि शाळा भेटी दरम्यान विद्यार्थी समूहाचे सुयोग्य असे संनियंत्रण करायचे आहे. 14, शाळाबाहेरील तज्ज्ञ व्यक्ती समूहाशी जोडल्या जातील, हा देखील आपण प्रयत्न करायचा आहे. आणि 15, कोणत्याही मार्गदर्शक सुलभक शिक्षकाने 2 ते 3 वर्षात आपली भूमिका उत्तरोत्तर कमी करून विद्यार्थ्यांना अधिकाधिक कार्यप्रवण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थी समूह कशा प्रकारे स्थापन करायचे शाळा आणि वर्गस्तरावर, त्याबाबतच्या या 15 सूचना आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील सर्व प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा व वर्गस्तरावर विद्यार्थी समूह म्हणजे स्टुडंट क्लब कशा प्रकारे स्थापन करायचे आहेत, त्यांची रचना काय असणार आहे, ते कोणी स्थापन करायचे आहेत, ते कधीपर्यंत स्थापन करायचे आहेत, यासाठीच्या मार्गदर्शक सूचना व माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.